आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी 300 व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: hotel Ganga take restro and bar, Belanki, Miraj road, Belanki.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरग-मिरज मार्गावर भीषण अपघात. चारचाकी दुचाकी समोरासमोर धडक, तरुण गंभीर जखमी. आरग-मिरज मार्गावरील नायरा पेट्रोल पंपानजीक मंगळवारी सायंकाळी चारचाकी आणि दुचाकी यांच्यात झालेल्या समोरासमोर धडकेत एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे पसरलेली खडी आणि दगडगोटे या अपघाताला कारणीभूत ठरल्याचे प्राथमिक स्वरूपात समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरग अशोकनगर येथील रहिवाशी गोविंद बाळासो माळी, वय 27, हा तरुण आपल्या मोटरसायकलवरून क्रमांक MH 10 DS 1823 आरग मिरज रस्त्यावरून जात होता. यावेळी नायरा पेट्रोल पंप परिसरात समोरून येणाऱ्या चारचाकी गाडीशी क्रमांक MH 50 A 3042 त्यांच्या दुचाकीची जोरात धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की गोविंद माळी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या दुचाकीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जखमीवर उपचार सुरू. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या गोविंदला तातडीने मिरज येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान चारचाकी चालक विजयकुमार बाळासो पाटील, वय 30, राहणार आरग यांच्या गाडीचेही या अपघातात नुकसान झाले आहे. सध्या आरग मिरज या मुख्य रस्त्याचे रुंदीकरण आणि दुरुस्तीचे काम संथगतीने सुरू आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खडी आणि दगडगोटे विखुरलेले आहेत. यामुळे वाहन चालकांचे नियंत्रण सुटण्याचे प्रमाण वाढलं आहे. याच विखुरलेल्या खडीमुळे हा अपघात झाल्याचा संताप स्थानिक ग्रामस्थांमधून व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दोन्ही वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली असून या प्रकरणाचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.